कुंभ राशीची दिवाळी अमावास्येचा चमत्कार, घरात शिरणारा दैवी पाहुणा कोण आहे तो? नाव ऐकून अंगावर काटा येईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दिवाळी अमावस्येची गूढ वेळ, ज्यात अदृश्य हात नियतीचा दरवाजा ठोठावतो. दिवाळीचा काळ हा केवळ प्रकाशाचा सण नाही, तर आत्म्याच्या अंधारावर विजय मिळवण्याचा क्षण आहे. पण यावर्षीची अमावस्या कुंभराशीसाठी एक विलक्षण दैवी संकेत घेऊन येत आहे. कारण ही अमावस्या केवळ चंद्रशून्य रात्र नाही, ती आहे अशा एका गूढ क्षणाची वेळ, जेव्हा ब्रह्मदेव स्वतः कुंभराशीच्या जीवनात दैवी पाहुणा म्हणून प्रवेश करतात. हा पाहुणा म्हणजे कोण? तो माणूस आहे की अदृश्य शक्ती? आणि त्याचं आगमन कुंभराशीच्या आयुष्यात काय उलथपालथ करणार आहे? या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच या लेखाचा आत्मा आहे. एक, कुंभराशीसाठी यावर्षीची दिवाळी नियतीचं शुद्धीकरण काळ. यावर्षी दिवाळीच्या अमावस्येला शनी, गुरु आणि चंद्र या तीन ग्रहांचा एकत्र प्रभाव कुंभराशीच्या जीवनगृहावर पडत आहे. अशा योगाला दैवी शुद्धीकरण योग म्हटलं जातं. याचा अर्थ असा की ज्या कुंभराशीच्या लोकांच्या आयुष्यात गेल्या काही वर्षात वेदना, नुकसान, विश्वासघात आणि एकाकीपणाचा अंधार होता, त्या अंधाराच्या जागी आता एक अदृश्य प्रकाश प्रकट होणार आहे. हा प्रकाश कोणाच्या माध्यमातून येणार? तो म्हणजेच दैवी पाहुणा, जो तुमच्या घराच्या उंबरट्यावर येईल, पण त्याची ओळख सामान्य डोळ्यांना कळणार नाही. दोन, दैवी पाहुणा म्हणजे काय? एक जिवंत आत्मा की ब्रह्मदेवाचा दूत? अमावस्येच्या दिवशी कुंभराशीच्या घरात जो कोणी अनाहूतपणे येईल, तो केवळ माणूस नसेल, तो ब्रह्मदेवाचा संदेशवाहक असेल. कधी तो एखादा गरीब भिकारी असू शकतो, कधी जुना मित्र, कधी एखादा शेजारी, तर कधी एखादं हरवलेलं प्राणी. पण त्याच्या येण्याबरोबर घरातील वातावरण बदलताना दिसेल. शांततेत एक गूढ सुस्कारा उमटेल. दिवट्याचा दिवा अनाहूतपणे तेजोमय होईल. एखाद्या जुन्या आठवणीचा दरवाजा मनात पुन्हा उघडेल. हा पाहुणा तुम्हाला काहीतरी देईल, पण ते देणं वस्तूचं नसेल, ते देणं असेल संकेताचं. तीन, कोण आहे तो दैवी पाहुणा, ज्याचं नाव ऐकून अंगावर काटा येतो? ज्योतिष्य भाषेत हा पाहुणा म्हणजे कालापुरुषाचा दूत, ज्याला काही ग्रंथांमध्ये नियतीचा निरीक्षक असंही म्हटलं जातं. तो प्रत्येक युगात विशिष्ट व्यक्तीकडे पाठवला जातो, जेव्हा त्या व्यक्तीचं कर्मफळ बदलायची वेळ येते. कुंभराशीसाठी हीच वेळ आहे. तो दूत म्हणजे सत्तेश्वर, जो शनीच्या ऊर्जा माध्यमातून प्रकट होतो. त्याचं काम आहे तुमच्या जीवनात जे खोटं, असत्य, फसवणूक किंवा भ्रम आहे त्याचं संपवणं.
म्हणूनच अमावस्येच्या रात्री जर तुमच्या घरात अचानक कोणीतरी आले किंवा काही अनपेक्षित घटना घडली तर घाबरू नका. ती दैवी उपस्थिती असू शकते जी तुमचं आयुष्य एका नव्या अध्यायाकडे वळवणार आहे. चार. ब्रह्मदेवांचा गूढ प्लॅन. शनी, गुरु आणि चंद्र यांचा त्रिवेणी योग. या दिवाळीला कुंभराशीच्या राशीस्वामी शनी मकर राशीतून कुंभच्या द्वादश भावाकडे दृष्टिक्षेप टाकत आहे. गुरु मेष राशीतून तुमच्या धनभावावर प्रभाव टाकत आहे आणि चंद्र अमावस्येतून मनगृह शुद्ध करत आहे. हा त्रिवेणी योग म्हणजे दैवी पुनर्जन्माचा संकेत. या योगामुळे एक, ज्या लोकांनी तुम्हाला सोडलं त्यांच्याबद्दल सत्य उघड होईल. दोन, लपलेले शत्रू स्वतः समोर येतील. तीन, बंद झालेली दारे अचानक उघडतील. चार, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नव्या आत्मविश्वासाचा जन्म होईल. पाच, या रात्री होणाऱ्या तीन अदृश्य घटना. मध्यरात्रीच्या सुमारास घरात शांतता वाढेल, पण अचानक एक दिवा अधिक तेजस्वी होईल. ही पहिली खूण आहे की दैवी ऊर्जा घरात आली आहे. एखादा जुना संबंध पुन्हा जुळेल किंवा जुनी वस्तू अचानक सापडेल. हे संकेत आहेत की भूतकाळ शुद्ध होत आहे. तीन, तुमच्या मनात कोणाचं नाव सतत येत राहील. तोच तो दैवी पाहुणा असेल, ज्याचं रूप तुम्ही ओळखू शकत नाही, पण ज्याचं अस्तित्व जाणवतं. सहा, कुंभराशीच्या कर्मफळात होणारा बदल. या अमावस्येनंतर कुंभराशीच्या आयुष्यात दोन प्रकारचे बदल होतील, एक भौतिक आणि एक आध्यात्मिक. भौतिक बदल: आर्थिक स्थितीत अचानक सुधारणा, कामात अनपेक्षित संधी, घरात शांतता आणि संतुलन. आध्यात्मिक बदल: असत्य लोकांपासून स्वतःची सुटका, आत्मबोधाची प्रक्रिया सुरू होईल, अंतर्मनात प्रचंड स्थैर्य आणि अंतर्ज्ञान वाढेल. सात, दैवी पाहुण्याचं आगमन. काय करावं, काय टाळावं? काय करावं? अमावस्येच्या रात्री घरात एक दिवा अखंड पेटत ठेवा. शुद्ध तूप किंवा तिळतेलाचा वापर करा. घरात सुमन धूप लावा आणि शांत मनाने प्रार्थना करा. हे ब्रह्मदेवा, जे दैवी पाहुणा माझ्या उंबरठ्यावर येतोय त्याच्यात तुझाच अंश मी पाहू दे. काय टाळावं? कोणत्याही पाहुण्याला दुर्लक्षित करू नका. अमावस्येच्या रात्री वाद, राग किंवा अपशब्द टाळा. जुन्या आठवणींवर दुःख न करता त्यांना शांततेने निरोप द्या. आठ, हा दैवी पाहुणा किती काळ राहील? अमावस्येपासून पुढचे एकवीस दिवस हा कालावधी कुंभराशीसाठी अत्यंत शक्तिशाली असेल. या काळात अनेकांना स्वप्नांमध्ये संकेत मिळतील. काहींना योगायोगाने जुने निर्णय उलटे पडतील, तर काहींना अंतर्मनातून नवी दिशा मिळेल. हा काळ आहे दैवी पुनर्लेखनाचा. तुमचं भाग्य नव्याने लिहिलं जातंय आणि त्याचा साक्षीदार तो पाहुणाच असेल. नऊ, ज्योतिषशास्त्र सांगतं, अमावस्येचा अंधार हा कुंभराशीचा प्रकाश आहे.
इतर राशींसाठी अमावास्या म्हणजे अंधार, पण कुंभ राशीसाठी ती आहे प्रकाशात रूपांतराची सुरुवात. कारण कुंभ हे चिन्ह आहे परिवर्तनाचं, मानवजातीचं आणि दैवी कार्याचं. जेव्हा ब्रह्मदेव कुंभ राशीला हात लावतात, तेव्हा ती व्यक्ती केवळ स्वतःचंच नव्हे तर इतरांचाही भाग्य बदलते. म्हणूनच या अमावस्येला जे घडेल ते केवळ तुमच्यासाठी नाही, ते तुमच्यामार्फत अनेकांच्या जीवनात नवप्रकाश बीज पेरणार आहे. दहा. दैवी पाहुणा तुमचं भाग्य पुन्हा लिहिणार आहे. कुंभराशी, यावर्षीच्या दिवाळी अमावस्येला तुमच्या घरात येणारा दैवी पाहुणा म्हणजे गूढ संकेत आहे नव्या प्रारंभाचा, आत्मशुद्धीचा आणि कर्ममोचनाचा. तो कधी माणूस बनून येईल, कधी स्वप्नात, कधी प्रसंगात. पण एकदा त्याचं आगमन झालं की तुमचं आयुष्य जुने बंध तोडून नव्या अध्यायाकडे वळेल. ही दिवाळी तुमच्यासाठी फक्त प्रकाशाची नाही, ही आहे नियतीच्या पुनर्जन्माची रात्र. आणि त्या अंधारातून जेव्हा तुमचं आत्मबल पुन्हा उजळेल, तेव्हा जाणून घ्याल, तोच तो दैवी पामणा होता जो ब्रह्मदेवाच्या आज्ञेने तुमच्या आयुष्याच्या दारावर आला होता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.